श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. दत्त संप्रदायातील सगळ्यात महत्त्वपूर्ण ग्रंथांपैकी गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, ज्याला वेदाचे महत्त्व प्राप्त आहे आणि जनमानसात पाचवा वेद म्हणून त्याला मान्यता आहे. दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांचा हा चरित्र ग्रंथ. त्यात नरसिंह सरस्वती यांच्या दिव्य लीलांसोबत संपूर्ण जीवनचरित्राचं वर्णन आहे. बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील एकावन्न अध्यायामध्ये चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का प्राप्त आहे आणि चौदावा अध्याय वाचल्याने आपली कोणत्या संकटांपासून सुटका होते आणि त्याची काय फलप्राप्ती आहे. तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत्या दहा एप्रिलला आहे. त्यानिमित्ताने आपण ही सेवा करू शकतो का, याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा मेरुदंडचा अध्याय म्हणून संबोधला जातो. त्यात श्री नरसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले आहे. क्रूर यवना शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. सायदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंश परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायदेवाचे प्राण वाचवून श्री नरसिंह सरस्वतींनी अभय देऊन वंश परंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. या अध्यायाला श्री नरसिंह सरस्वतींचा आशीर्वाद हा लाभलेला आहे. तुझे पूर्वज आणि परमभक्त सायदेवाचे चरित्र पठन व श्रवण केल्याने भक्तांच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील असे वचन सद्गुरूंनी दिले. त्यामुळे आपण हा अध्याय जरूर पठन करावा किंवा जर तुम्हाला पठन करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य पठन केल्याने शत्रुभय उरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोहोचवू शकणार नाही. आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. आपल्या नकारात्मक विचारामुळे जर आपण नित्य चौदावा अध्याय पठन करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारांतून सुटका होऊन सकारात्मक विचारांशी आपण जोडले जाऊ. जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील चौदावा अध्यायाच्या नित्य पठणाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती ही नक्कीच होईल. तुम्हाला जर व्यवसाय किंवा नोकरीमध्ये सतत अडचणी येत असतील, नोकरीमध्ये पाहिजे तशी नोकरी मिळत नसेल किंवा प्रमोशन मिळत नसेल, व्यवसाय हा आहे पण तो व्यवस्थितरित्या चालत नसेल तर तुम्ही चौदावा अध्याय नित्य पठण करू शकता. यामुळे नक्कीच तुम्हाला पाहिजे तशी नोकरी देखील मिळेल आणि तुमचा व्यवसाय देखील व्यवस्थितरित्या चालेल.
जर आपण कोर्ट कचेरीतील विवादामध्ये गुरफटून गेले असाल आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायासोबतच नित्य श्री गुरूंचे स्मरण करावे. यश हे तुम्हाला लवकरच मिळेल. आपण जर ग्रहांच्या दृष्टचक्रात अडकलेले असाल, आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे असेल, त्यांनी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य पठण जरूर करावा. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्या काळजीने आपल्याला पोखरून काढलेले असेल तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाचे पठण हे केले पाहिजे. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायामुळे विवाह योग जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे. सांसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे. त्यामुळे विवाह संबंधित गोष्टीसाठी तुम्ही दुर्गा सप्तशतीमधील अर्गला स्तोत्राचे पठण हे करू शकता, पण गुरुचरित्रामधील चौदावा अध्याय हा विवाह योग जुळून येण्यासाठी नाही. तुम्ही बाकीचे जे काही अडचणी, अडथळे, संकटे आहेत त्यामधून या गुरुचरित्रामधील चौदाव्या अध्यायातून नक्कीच मार्ग निघेल. मग हा गुरुचरित्रमधील चौदावा अध्याय कधी पठण करायचा व कसा पठण करायचा, तर तुम्ही रोज सकाळी हा अध्याय पठण करू शकता किंवा जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही सायंकाळी जरी हा अध्याय पठण केला तरी पण चालेल. फक्त दुपारी बारा ते साडेबाराची जी वेळ असते त्या वेळेमध्ये आपल्याला हा अध्याय पठण करायचा नाही, कारण की ती वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्या वेळेमध्ये आपण हा अध्याय पठण करायचा नाही. तुम्हाला जर वाटत असेल की आपल्याला इच्छित फलप्राप्ती व्हावी, आपली कठीणातली कठीण इच्छा पूर्ण व्हावी, तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत्या दहा एप्रिलला आहे. त्या अगोदर तुम्ही रोज हा अध्याय जरूर पठण करू शकता. या अध्यायाने आपल्याला निश्चित फलप्राप्ती ही नक्कीच होईल. तुम्ही या अगोदर संकल्प देखील करू शकता. तुमची जर एखादी इच्छा असेल तर तुम्ही ती संकल्प करून देखील मागू शकता किंवा जरी तुम्ही संकल्प केला नाही तरी पण तुम्हाला जे पाहिजे ते नक्कीच मिळेल. फक्त आपला आपल्यावरती विश्वास असावा आणि स्वामींवरती श्रद्धा असावी. मग ही सेवा तुम्ही कधीपासून सुरू करू शकता, तर येत्या एकवीस मार्चपासून दहा एप्रिलपर्यंत देखील तुम्ही ही सेवा करू शकता. ही एकवीस दिवसाची सेवा अत्यंत प्रभावी सेवा आहे. या काळामध्ये आपण जी काही सेवा करू ती सेवा ही फलदायी ठरतच असते. त्यामुळे गुरुचरित्रमधील चौदावा अध्याय तुम्ही या काळामध्ये जरूर पठण करावा. विशेषतः तुमच्या घरामध्ये जर मुले असतील तर त्यांना देखील हा अध्याय रोज पठण करायला सांगू शकता, कारण की जर त्यांनी हा अध्याय पठण केला तर त्यांची शिक्षणामध्ये देखील प्रगती होईल आणि नोकरीमध्ये देखील त्यांना पाहिजे तसे यश हे नक्कीच मिळेल. फक्त जेव्हा मासिक धर्म असतो तेव्हा आपल्याला हा अध्याय पठण करायचा नाही. तसेच घरामध्ये जर सूतक असेल तरी सूतकच्या काळामध्ये देखील आपण हा अध्याय पठण करायचा नाही. मग तुम्हाला हा अध्याय श्रवण करायचा आहे.
तसेच ज्यांना काही कारणाने हा अध्याय पठण करणे शक्य होत नाही तर त्यांनी रोज नुसता हा अध्याय श्रवण केला तरी पण चालेल. तुम्ही यूट्यूबवरती गुरुचरित्रमधील चौदावा अध्याय लावून दिला आणि तुम्ही श्रवण केला तरी पण त्याचे पुण्यफळ हे तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. फक्त आपली सेवा जी काही आहे ती मनापासून असावी आणि आपल्या मनामध्ये सकारात्मकता असावी का मी हे केल्याने माझे हे काम होणारच आहे. आपण मनामध्ये जर नकारात्मकता ठेवली की मी हे करू शकत नाही किंवा मी हे केल्याने काही होईल का, मग ते काम आपले पार पडतच नाही. त्यामुळे आपल्या मनामध्ये सकारात्मकता ठेवा आणि हा अध्याय पठण करायला सुरुवात करा. बघा, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जे काही पाहिजे ते नक्कीच तुम्हाला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.